श्री क्षेत्र खांडेश्वर महादेव मंदिर खांडगाव या ठिकाणी आज श्रावणाचा पवित्र असा सोमवारचा पहिला दिवस, त्यामुळे आज पहाटेपासून इथं हजारो भाविकांची रीघ लागलेली आहे आणि श्री क्षेत्र खांडेश्वर महादेव मंदिराच्या भक्तीचा महिमा आपल्या सर्वांना माहीतच आहे. हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असले राज्यभरातून लोक या ठिकाणी येत आहेत आणि भक्तांच्या स्वागतासाठी खांडेश्वर देवस्थान ट्रस्ट व खांडगाव ग्रामस्थांनी सर्व सुविधा या ठिकाणी पुरवलेल्या आहेत. आपल्या सर्वांचे नेते, लोकनेते माजी आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या अथक प्रयत्नातून या परिसराचा विकास झालेला आहे. भक्तांसाठी असलेल्या सर्व सुविधा पुरवण्याचं काम ट्रस्ट या ठिकाणी करीत आहे. आज पहाटे 2 वाजल्यापासून या ठिकाणी भाविकांची रीघ चालू झालेली आणि अत्यंत प्रसन्न वातावरणात लोक या ठिकाणी भगवान शंकराचं दर्शन घेत आहे. आलेल्या सर्व भाविकांचं आम्ही खांडेश्वर देवस्थान ट्रस्ट, स्वामी दयानंदगिरी महाराज व उपस्थित ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे. त्यांच्या सुविधासाठी सर्व ट्रस्ट सज्ज आहे.